नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि मंडळी, आज आपण बघणार आहोत की ज्या व्यक्तींची जन्मतारीख म्हणजे ज्यांचा शुभांक 2 आहे, म्हणजे ज्यांचा जन्म 2 तारखेला, 11 तारखेला, 20 तारखेला आणि 29 तारखेला झालेला असेल, अशा व्यक्तींचा शुभांक हा 2 असतो. आणि ज्यांचा शुभांक 2 आहेत अशा व्यक्तींचा स्वभाव काय असतो, त्यांचं भवितव्य काय, त्यांचं भाग्य काय, याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या का ही जी व्यक्ती असतात त्यांच्या चांगल्या गोष्टी काय आणि वाईट गोष्टी या दोन्ही आपण जाणून घेणार आहोत. मग ज्यांचा शुभांक 2 असतो अशा ज्या व्यक्ती आहेत मंडळी, त्या स्वतः जर बघितलं असेल तर त्या साधारणतः कुठल्याही गोष्टी म्हणजे कुठल्याही प्रशासनामध्ये जर बघितलं असेल तर त्यांना त्याच्यात काम करायला आवडतं. कुठली जबाबदारी घ्यायची नाही, पण काम करणाऱ्या कर्मचारी किंवा प्रशासनामध्ये मोठ्या मोठ्या ठिकाणी जर बघितलं असेल तर तुम्हाला 2 शुभांक असलेले व्यक्ती तुम्हाला दिसतील. मी तुम्हाला सांगितलं की 2 शुभांक कोणाचा असतो की ज्यांची जन्मतारीख 2 तारखेला, 11 तारखेला, 20 तारीख आणि 29 अशी आहे, अशा सगळ्यांचा 2 असतो. आणि ह्या लोकांचा स्वभाव आणि त्यांचं भवितव्य आपण बघत आहोत. आता ही जर मंडळी बघितली तर ह्या लोकांना नेहमी इतर लोकांना सहकार्य करत असतात. आणि मी मगाशी तुम्हाला सांगितलं का प्रशासनामध्ये यांना गती असते, अतिशय मनमिळाऊ असतं आणि यांच्याकडून चांगलं काम करून घेऊ शकतो, लक्षात घ्या. आणि ते स्वतःहून कुठलंही म्हणजे आपण जसं आपण 1 तारखेचं बघितलं, ज्यांचा शुभांक 1 आहेत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, तर ही जी मंडळी असते त्यांना जर का वरिष्ठांचं सहकार्य जर लाभलं तर ही 2 शुभांक असणारी मंडळी अतिशय यशस्वी होतात. ते जर त्यांचं जर बघितलं तर ते इतर लोकांच्या ज्या गोष्टी असतात, इतर वैयक्तिक गोष्टी असतात त्याच्याकडं ते कधी म्हणजे ढवळाढवळ करत नाही. काही जर समजा त्यांना जर तुम्ही जर विचारलं कुठल्याही गोष्ट की तर ते सरळ सांगून टाकतात, त्यांना सांगितलेलं नेमून दिलेलं, कारण ते शिस्तप्रिय असतात, त्यांचं जे काम असतं ते आपल्या इमाने इतबारे ते करत असतात, लक्षात घ्या. त्यामुळे ह्या ज्या सगळ्या व्यक्ती म्हणजे थोडक्यात काय काय ह्या 2 भाग्यांक असणाऱ्या ज्या व्यक्ती आहे त्यांचा जर आपण चांगला विचार केला तर त्या एक सरळ मार्गाच्या सज्जन सभ्य असा सुद्धा त्यांचा विचार करता येईल. आणि त्यांचा थोडंसं आपण जर एक वाईट समजा त्यातल्या त्यात निगेटिव्ह गोष्टी जर आपण जर बघितल्या तर ही मंडळी अतिशय प्रेमळ असतात. त्यांना आपल्या भविष्याबद्दल नेहमी चिंता वाटत असते, होईल का नाही एखादी गोष्ट किंवा एखाद्या गोष्टीत यश मिळेल का नाही, असं हे ज्यांचा 2 शुभांक आहे अशा व्यक्तींना वाटत असतं. प्रगतशील जे काही उद्योग असतात, व्यवसाय असतात, अशा गोष्टी ठिकाणी ते काम मात्र चांगलं करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट निगेटिव्ह विषय सांगितला की हे विसंबून राहतात आणि यांच्या अंगामध्ये चिकाटी जरी असली तर परंतु तो व्यवसाय उद्योग करण्याची जी शक्यता असते म्हणजे आपण स्वतःहून करू अशी गोष्ट असेल. आणि हाताखाली काम करणारे लोकं, प्रशासनामधली जी लोकं आहेत तर तुम्ही जर बघितलं असेल तर यांची जन्मतारीख 2, 11, 20, 29 अशाच म्हणजे 2 शुभांक असलेले असेल. तर ही जी मंडळी आहे मित्रांनो, कमी तुम्हाला त्यांच्या चांगल्या आणि 2 म्हणजे वाईट गोष्टी मी सांगितल्या ज्यांचा 2 शुभांक आहेत.
तर ह्या शुभांकाच्या सुद्धा काही व्यक्ती जर तुम्ही बघितल्या तर अतिशय मोठमोठ्या अशा व्यक्ती आहे का ज्यांचा जन्म ह्या तारखेला झालेला आहे, म्हणजे ज्यांचा शुभांक 2 आहे. त्यामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर महात्मा गांधींचा 2 ऑक्टोबरला त्यांची आली जयंती, जन्म झालेला आहे. त्यानंतर अमिताभ बच्चन जर बघितला तर 29 ऑक्टोबरला ज्यांचा 2 शुभांक आहे. मोरारजी देसाई 29 फेब्रुवारीला, लालबहादूर शास्त्री बघितलं 2 ऑक्टोबरला झालेलं, विनोबा भावे 11 सप्टेंबरला. तशा अनेक जर बघितलं तर जो इटलीचा हुकुमशाह आहे मुसोलिनी, त्याचा 20 एप्रिलला, हिटलर 20 एप्रिलला झालेला आहे. अभिनेता प्रसिद्ध दिलीप कुमार त्याचा 11 डिसेंबरला आहे. अनेक तुम्ही जर बघितलं असेल राजीव गांधी बघितलं त्यांचे 20 ऑक्टोबरला. अशा काही व्यक्ती आहे का ज्यांचा शुभांक 2 आहे आणि ज्या व्यक्ती तुम्ही बघितलं असेल का 2, 11 आणि 20, 29 या जन्मतारखेला म्हणजे यांची ही त्यांची जन्मतारीख आहे. तर मंडळी, हा होता 2 शुभांक असलेल्या व्यक्तींचा स्वभाव, त्यांचं भवितव्य आणि भाग्य याबद्दलचा व्हिडिओ. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत का ज्यांचा शुभांक 3 आहे, म्हणजे ज्यांची जन्मतारीख 3, 12, 21, 1 आणि 30 आहे, तर त्यांचं भाग्य, भवितव्य आणि जे काय फ्युचर आपण म्हणतो ते त्याबद्दल आपण विचार करणार आहोत. तर मंडळी, हा 2 शुभांक असलेला व्यक्तींचा स्वभाव, भाग्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.